नमस्कार, मी Shital bhurke, Shital's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे शेवयाची खीर. खूप सोपी रेसिपी आहे, पंधरा मिनिटात बनवून तयार होते. घरी अचानक कधी पाहुणे वगैरे आले तर त्यांना स्वीट म्हणून खाऊ घालायसाठी खरंच खूप छान रेसिपी आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
तर इथे मी एक वाटी शेवया घेतल्या, त्यानंतर अर्धी वाटी साखर, थोडे काजूचे तुकडे, थोडे बदामचे तुकडे आणि मनुके आणि ही वेलायची पूड आहे. त्यानंतर तूप घेतलेलं आहे आणि पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे. आता दूध आपण गॅसवर ठेवून दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पहिले हे गरम केलेलंच दूध आहे, पण आपल्याला परत एकदा गरम करायचं आहे. थंड दूध टाकायचं नाही, गरम करून टाकायचं. त्यानंतर या साईडला मी कढई ठेवली, त्यामध्ये दोन चम्मच तूप टाकलेलं आहे. तूप छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि मनुके एकत्रच टाकायचे आहेत. तुम्ही वेगवेगळेसुद्धा टाकू शकता, मी एकत्रच टाकलेले आहेत. आता याला छान आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मनुके छान फुलल्याच्या नंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला शेवया टाकायच्या आहेत, ते छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे पूर्ण छान भाजून घ्यायचे. आणि तिकडे बघा, आपलं दूध छान गरम झालेलं आहे. आता ते दुधाचा गॅस बंद करते आणि दूध यामध्ये टाकून घेते. दूध टाकल्यानंतर आपल्याला लगेच सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या आपण जेव्हा तांदळाची खीर बनवतो तेव्हा कशा गाठी वगैरे होतात, तशा शेवयाच्या खीरची काही गाठी वगैरे होत नाहीत, पण छान फिरवल्यानं दूध लवकर घट्ट होते, त्याच्यामुळे ते फिरवत राहायचे. आपल्याला पाच मिनिट शिजवायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, जे आपण तळून घेतलेले आहेत, फ्राय करून घेतलेले आहेत ते. त्यानंतर अर्धी वाटी साखर लगेच टाकून दिलेली आहे मी. ड्रायफ्रूट आणि साखर एकत्रच टाकलेली आहे. त्याला छान मिक्स करायचं आहे. दोन मिनिट याला शिजू द्यायचं आहे असंच. त्यानंतर वेलची पूड टाकायची आहे. आता याला ना थोडं घटसर होईपर्यंत आपल्याला दुधाला असं शिजू द्यायचं आहे, घट होईपर्यंत. आणि हे बघा, आपली शेवयाची खीर छान घट झालेली आहे. थोडं दूध आटलेलं आहे आणि छान म्हणजे घटसरपणा आलेला आहे. मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि लवकर बनवून तयार होते. तुम्ही अचानक जरी पाहुणे आले तरी तुम्ही ही रेसिपी बनवून त्यांना खाऊ घालू शकता. तर कशी वाटली तुम्हाला सोप्यात सोपी शेवयाची खीरची रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि हो, अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.